नक्की.
टूर्नामेंट ऑर्गेनाइज किया था डहाणू का, तभी भरत राजपूत अकेले ने ऑर्गेनाइज किया था. अभी भरत राजपूत के बराबर मिहिर शाह है, दोनों मिलकर करेंगे और और बड़ा टूर्नामेंट करेंगे.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळुंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणू येथे मुस्लिम प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन. डहाणू मुस्लिम प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस अंतर्गत टेनिस क्रिकेट स्पर्धेचे काटे रोड लोणीपाडा येथील के अदी इराणी मैदानात आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये पालघर जिल्हासहित वलसाड जिल्हा, सेलवास तसेच दमण येथून मुस्लिम खेळाडूंनी या स्पर्धेत सहभाग घेतला. दिनांक सतरा एप्रिल रोजी पालघर जिल भाजपा जिल्हा अध्यक्ष भरतभाई राजपूत, माजी नगराध्यक्ष मिहीर शाह यांच्या हस्ते सदर स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. ही स्पर्धा दिनांक सतरा एप्रिल ते वीस एप्रिल या दरम्यान आयोजित करण्यात आली होती. वीस एप्रिल रोजी स्पर्धेचा अंतिम सामना खेळण्यात आला. त्यामध्ये अंतिम सामन्यात तलासरी वॉरियर या संघाने अंतिम विजेतेपद मिळवले. एम डी इलेव्हन अनय स्ट्रायकर्स हे उपविजेते ठरले. स्पर्धेमध्ये एकूण बारा संघांनी भाग घेतला. प्रत्येकी सहा षटकांचा सामना घेण्यात आला. सदर स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक एक लाख अकरा हजार एकशे अकरा एवढी भरघोस रक्कम भरतभाई राजपूत यांच्या वतीनं देण्यात आली. दुसरे पारितोषिक पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न माजी नगरसेवक शमी पिरा यांच्या वतीनं देण्यात आले. तिसरे पारितोषिक बावीस हजार दोनशे बावीस सिलिकॉन कॉस्टिकचे मालक खालिद मुंशी यांच्या वतीनं देण्यात आले. मॅन ऑफ the series मिळवणाऱ्या खेळाडूला एक सायकल, तीन हजार रुपये रोख आणि ट्रॉफी, तसेच मॅन ऑफ the मॅचकरिता एक हजार रुपये ट्रॉफी, उत्कृष्ट गोलंदाजी करणाऱ्या गोलंदाजाला एक हजार रुपये आणि ट्रॉफी असे भरघोस प्र पारितोषिक देण्यात आले. या स्पर्धेसाठी प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या संघांना मोठं पारितोषिक आयोजकांच्या वतीने देण्यात आले. संपूर्ण सामन्याचे समालोचन दिनांक सतरा ते एकोणीस तारीखपर्यंत युसुफ सय्यद आणि जाहीर शेख यांनी केले. दिनांक वीस रोजी अंतिम सामन्याचे समालोचन सुप्रसिद्ध टेनिस स्टार कॉमेंटर हरीश पंड्या यांनी केले. स्पर्धेमध्ये पंच म्हणून अमोल पाटील आणि त्यांचे सहकारी यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली. हे सर्वसामान्य हे सर्व सामने यशस्वी होण्यासाठी आयोजक फैयाज खान, अनफ खान, इरफान मुंशी, काशिम अंबालन, रियाज शेख, शान अंबालन, जुनेद वारसी यांनी विशेष मेहनत घेतली. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा.
मुबारकबाद. पचपन हजार पांच सौ पचपन का इनाम इस वक्त है team runner up Dahanu Muslim Premier League Big Bash season one. बहुत बहुत कांग्रेचुलेशन, मुबारकबाद. और ये कैश हाँ, देखिए, इसमें भी एक यूनिक चीज रखी है, अभी दिखाई जाएगी. दो बाईस हजार दो सौ बाईस में दो की नोट, पचपन हजार पांच सौ में पांच की नोट, हरी नोट काफी कम देखने को मिलती है सुजान. और देखिए, बहुत बहुत शुक्रिया सुफियान, हमारे साथ रहेंगे सुफियान. First of congratulation.